हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर मॉर्निंग रुटीन तुमच्याशी शेअर करते ताईंनो. सकाळचं लवकरचंच रुटीन आहे, पण ना खरं मला आज खूप गडबड झाली. लेट नाही म्हणणार, लेट नाहीच, गडबड झाली. कारण आज होतं इडली आप्पे ह्याचं म्हणजे डोसा नियोजन. तर आम्हाला एक चार आठ दिवस झाले की हुकी येतेच, एकतर पावभाजीची किंवा इडली डोशाची. खरं सांगते आम्हाला इतकं आवडतं ना, आठ दिवस इकडे तिकडे नाही झाले की आम्हाला त्या गोष्टीची आठवण येते आणि ते खावंसं वाटतं. त्याच्यामुळे मग मी सारखी पावभाजी आठवड्यातनं एकदा आणि पंधरा दिवसातनं किंवा असं ह्याच्यातनं इडली डोस्याचं मी भिजवतेच. तर इकडे बघा मी उठली, माझी आंघोळ झाली, अनुष्का लगेच माझ्या माझ्या पाठोपाठ उठली आणि तिची जी काही आता सध्या औषधं तिला चालू आहेत, म्हणजे आजारी आहे म्हणून नाही, तिची जी शारीरिक वाढ, मानसिक म्हणजे जी काही तिचं वाढ व्हायची आहे ती सगळं टॉनिक वगैरे तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे की तिचं काय चालू आहे. तर ती उठली की चूळ भरली की पहिल्यांदा तिची औषधं पिऊन घेते, कारण मी तिला सांगून ठेवलं की तू ते पीत जा, म्हणजे कसं ती स्कूलची नंतर गडबड, बस येते दारात, परत पळापळ होती, नाश्ता, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मग मी तिला सांगितलं, मग तिने तिचं तिचं औषध आणि बघितलं तुम्ही स्वतःचं स्वतः एक चमचाभर औषध बरोबर तिने पेतलं. तेवढ्यात ती एकदम शार्प हुशार आहे अनुष्का. असं फक्त तिची शारीरिक वाढ झालेली नाही म्हणूनच, नाहीतर ती बुद्धीने खूप चॅप्टर अशी अनुष्का आहे. तर तिने तिचं औषध वगैरे पिलं आणि ती गेली आवरायला. तर इडलीचं पीठ बघा, बॅटर किती छान फर्मेट झालेलं आहे. खरं तर प्रत्येक वेळी ताई मला सांगतात की किती प्रमाण घेतेस, प्रमाण घेताना माझ्या लक्षातच राहत नाही व्हिडिओ शूट करावा किती. तर मी नेहमी चार वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ, याच्या व्यतिरिक्त मी त्याच्यात काहीच घालत नाही, ना पोहे रवा दुसरं काहीच नाही मी घालत, फक्त तेवढंच घालते. आणि आता इथून पुढं तर कसं उन्हाळा सुरू झालेला आहे, ते पीठ कसंही तुम्ही घ्या, प्रमाण घ्या, कमी जास्त होऊ दे, ते फर्मेट व्हायचं ते होतं, ते बरोबर आंबतं आणि त्याचं छान होतात सगळं. तर काय झालं, इकडे मी बटाटे दाखवले, तर हे जे मोठ्या भांड्यात बटाटे काढलेले आहे ना, तर ते मी रात्री शिजवलेले, कारण सकाळी गडबड नको म्हणून, कारण चटणी पण नारळाची आवडते, तर या सांबारचा घाट घातला नाही, कारण मिस्टरांना डबा नव्हता, गुरुवार आहे उपवास असतो म्हणून. मग म्हटलं बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी म्हणजे मुलांना क मुलींना करून द्यावी. तर हे रात्री जे बटाटे शिजवलेले होते तर ते सोलले, तर मिस्टरांनी ते बघितले, तर ते म्हटले मला ह्याची उपवासाची भाजी करून दे, कारण शाबू भिजवलेला नव्हता. आणि खरं तर आमच्यात उपवास म्हणजे खाऊन पिऊन उपवास आमच्यात कोणच करत नाही. आम्ही शक्यतो करून अगदी रेअरली कधीतरी खिचडी करतो उपवासा दिवशी, नाहीतर आमचा सगळं पाण्यावरती उपवास म्हणजे उपवासच आम्ही करतो. असं खाऊन पिऊन जास्त सगळं तळण हे नाही. माझ्या उपवासाला मी करते तसं, म्हणजे तळण तळ किंवा कधी भूक लागली मध्ये आधी तर शेंगदाणे खा, असं काय तर मी करते, पण मिस्टरांचं तसं नसतं, उपवास तर तो उपवासच असतो. मग झालं ते बटाटे जे रात्री शिजवलेले होते ना, गडबड सकाळी होऊ नये म्हणून, तर त्याची आता मी उपवासाची बटाट्याची भाजी करते. आणि इकडे पण दुसरे बारक्या कुकरमध्ये बटाटे शिजायला ठेवले आत्ताच्या म्हणजे डोशाबरोबर जी भाजी बटाट्याची लागते ती. तर आजची ही उपवासाची भाजी ना ताईंनो एकदम छान रेसिपी आहे, परफेक्ट. कच्चे शेंगदाणे घेतले आणि तुम्हाला हवं तेवढं तिखट मग तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तेल टाकायचं आणि त्याच्यात ते सगळं भाजून घ्यायचं, मिरची आणि जाडसर वाटायचं शेंगदाण्याचं कूट असं. आणि बघा थोडंसं पाणी टाकून पुन्हा असं हलवून घ्यायचं आणि जो काही शिजलेला बटाटा आहे ना तो टाकायचा. अगदी तुम्हाला फडफडीत वाटत असेल ना तर पुन्हा एकदा पाण्याचा हपका द्या. आणि तुम्ही बघितलं एक चमचाभर साखर टाकली आणि अर्धा लिंबू पिळला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि मॅश करत करत ही भाजी ना बारीक गॅसवरती अशी परतायची. ह्याला काय शिजवायचं नाही काय नाही, फक्त काय होतं तो शेंगदाणा कच्चा टाकलाय तो नंतर फडफडीत होतो म्हणून एक पाण्याचा हपका द्यायचा. तर बघितलं अशी साधी सिंपल लिंबू मीठ टाकून तुम्ही उपवासाची बटाट्याची भाजी या पद्धतीने करून बघा. वरून शेंगदाण्याचं कूट टाकण्याऐवजी ना जसं की मी दाखवलं कच्चं जे शेंगदाणे आहेत ना ते मी मिक्सरवरती मिरच्या वाटून घेतल्या. छान बारीक गॅसवरती भाजायचं, लगेच ते तेलात टाकलं की भाजतं. एक नंबर बटाट्याची भाजी म्हणजे टेस्टच वेगळी लागते, तुम्ही करून बघा या पद्धतीने. तर हा कुकर पण होतोय आणि बटाट्याची भाजी पण बनवून झाली. आणि आता इकडे जे आहे ना अनुष्काला दूध दिलं, कारण तिनं औषधं पिऊन बराच वेळ झाला होता, अर्धा एक तास. तिनं दूध पिलं, ब्रश केला आणि मग ती गेली आंघोळीला. तवर तिचे पप्पा पण आंघोळ करून आले, त्यांचं पण आवरलेलं होतं आणि भाजी पण झालेली होती. तर आज माझं खरंच खूप चिडचिड झाली, कारण काय झालं एकतर लेट झाला म्हणजे गडबड झाली, त्यात आधी जे बटाटे शिजवलेले होते ते ती भाजी करावी लागली, नंतर हे बटाटे लावावे लागले. परत अनुष्कानं दुकानात जाऊन नारळ आणला तर तो नारळ इतका कवळा निघाला, कवळा नारळ खोबरं निघलं की त्याची बघा म्हणजे चटणी करताच येत नाही, त्याचं असं ते हेच बनत नाही, त्याने एक डोकंच फिरलं आज असं. आणि हे बघा बटाट्याची भाजी अशी तयार झालेली आहे, एकदम दिसायला जशी दिसते तशी ती आंबट गोड तिखट चटपटीत अशी छान लागते. तर ती भाजी तुम्हाला दाखवली आणि ते सांगत होते की जे काही मी चार पाच बटाटे सोलत होते ना तेवढ्या वेळात आज आदितीनं म्हणजे अर्धा रे म्हणजे अगदी एक मिनिट धरा तुम्ही, तेवढ्या वेळात आज आदितीनं ब्रश केला. मी चार बटाटे सोलते नाही सोलते तर आली ब्रश करून. एकतर लेट उठती आधी, ती लेट झोपती लेट उठती. अनुष्काचं तसं नसतं, टाईमला झोपणे टाईमला उठणे आणि तिला मला काहीच सांगावं लागत नाही की अनुष्का तू ब्रश कर किंवा हे कर ते कर, असं काहीच नव नसतं. पण आधी तिच्या मागं जास्त मला ओरडायला लागतं. मग आज तिच्यावर पण राग निघाला की ब्रश एका मिनिटात तुझा कसा झाला म्हणून, म्हणून माझं इथं तोंड चालूच होतं. त्याच्यानंतर जी भाजी झालेली ती एक डब्यात म्हणजे भरली आणि नाश्त्याला पण दिली मिस्टरांना, ते आता त्यांचं खातेत आणि जातेत. तोपर्यंत आता बाकीची तयारी मी करून घेते. म्हणजे बटाटे इकडं आता दुसरा पण कुकर झाला आणि मागं बघू शकताय अनुष्काला आंघोळीला मी आता पाठवलेलं आहे. तर सगळं तिला एक स्वच्छतेची लय सवय आहे. म्हणजे असं बघा आता ते स्टूलावर तिला आंघोळीला बसायचं आहे ना तर ती पहिला स्टूल धुवून घेणार आणि केस पण तिचे कापलेले आहेत ना तर अगदी छोट्या बाळासारखी दिसते. तर अनुष्काचं काम असं चोख असतं आणि त्याच्या विरुद्ध आदितीचं असतं. म्हणजे जेवढं अगदी म्हणतात ना काटेकोरपणे अनुष्का काम करते तसं धसमुसळेपणा जसा म्हणतात ना तसं आदितीचं काम असतं. अजिबात म्हणजे मला इतकी ओरडायला होते ना आदिती, लेट उठणं, लेट सगळं हळूहळू करणं. म्हणून सकाळी आज तिच्यात वर माझा तोंडाचा तोफा जो सुरूच होता, म्हणजे एक कंटिन्यूज चालू होता, त्यात ते नारळ तसला निघाला म्हणून आणखीन माझं डोकं फिरलं. तर कोणाकोणाचं असं सकाळचं होतं नक्की कमेंट करून सांगा की म्हणजे गडबडच होते. तर आता इकडे बघा बटाट्याची जी काही पिवळी भाजी असते ती क-, बऱ्याच वेळा तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, तर ती पण बनवून झाली आणि मॅश करून घेतली. तवा कधीही बघा डोसे करताना स्वच्छ धुवून त्याच्यावरती एक तेलाचा हपका द्यायचा आणि पाण्याचा आणि पुसून घ्यायचा टिश्यू पेपरनी, मग डोसे छान निघतात असे. तर तेवढ्या गडबडीत पण चहा पिला नाही की आणखीन डोकं उठतं, म्हणून मग मी चहा तेवढा केला आणि उभा राहून तो पिला. तो पण दोन वेळा गार झाला बनवल्यानंतर, प्यायला वेळच मिळाला नाही. असं होतं बघा कधी कधी आवरलेलं असलं ना, नियोजनात नाही बसलं तर असं होतं, आणि मुलांनी जर नाही आवरलं तर असं होतं. तर ह्या टाईमला बघा आता अनुष्का आंघोळ करून आली, मग आधी तिचं ब्रश वगैरे झालेलं तर ती गेली. अं, कसं होतं अनुष्काने लवकर आंघोळ केली, सगळं तिचं वेळेत आवरलं की तिचं खाणं पिणं व्यवस्थित होतं. आणि आधी ती काय करते ॲट अ टाईम म्हणजे एक्झॅक्ट टाईमला आंघोळ करणे, एक्झॅक्ट टाईमला सगळं. मग बस येस तोपर्यंत तिच्या वेण्या असतात एकतर घालायच्या, त्यात वेळ जातो आणि मग नंतर तिला खायला मिळत नाही. मग ते खाल्लं नाही की माझं डोकं फिरतं, म्हणजे नाश्ता पोटभरीचा नाही केला की मग एवढं करायचं आणि त्यांनी नाही खायचं, मग ते माझं इतकं डोकं फिरतं ना, म्हणून मी तिला म्हणत असते की आवरून घे. आणि ती उशीर करते, मी आवरते म्हणून ती तशी करते, मग माझं डोकं त्याच्यामुळे फिरलं. अर्ध्या मिनिटात बिचारी ब्रश करून आली आणि अंग झालं म्हणून. त्याच्यानंतर दप्तर भरणं, कितीतरी त्यांच्या मागं पण कामं असतात, पण काय मुलांना वळण लागणं पण गरजेचं असतं. बोललं नाही की मुलं पण मग जास्त हट्टीपणा करतात. अगदीच मग, अ, असं होतं की मम्मी काय बोलत नाही ना, चालू दे काय चालायचं ते आपल्या मर्जीप्रमाणे, तसं करूनही चालत नाही. मुलांना थोडंफार दाबावं पण लागतं, त्यांना थोडं, अ, बर्डन, बर्डन तर त्यांना ऑलरेडी सगळीकडे असतं. आता त्या तर सकाळी नऊला जातात, संध्याकाळी साडेचारला घरी येतात असतं, पण ठीक आहे, वळण लागणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि मुली आहेत म्हणून नाही बरं का, मुलंही असतील तर. तेजस होता लहान तेव्हा पण त्याचं तो दहा सव्वा दहाला खाऊन पिऊन व्यवस्थित असं डब्बा वगैरे घेऊन स्कूलला तो म्हणजे शाळेला जायचा, तो इथेच होता, त्यामुळे त्याची काही कधी गडबड नाही झाली. कारण तेजस पहिल्यापासून मराठी शाळेत होता, तर मराठी शाळा आमच्या इथं घरासमोरच आहे आणि अर्धी शाळा घराच्या मागच आहे. म्हणजे आता मी किचनमध्ये ह्या उभं राहिले ना, तर माझ्या मागं जे बॅग आहे ना तिथं, अं, बॅग नव्हे बॅक साईड आहे ना, ह्या किचनच्या बॅक साईड मागे, तर मागे मराठी शाळा आहे. तर तेजसची शाळा इतकी जवळ होती, त्याचा मला आवाजसुद्धा यायचा. कधी कधी असं ना मला भाससुद्धा होतो की मुलं मागं खेळत असतात ना, मी नेहमी व्हॉइस ओव्हर देते किचनमध्ये असल्यावर, कारण ना शाळा मागं चालू असते, खेळायची वगैरे सुट्टी, जेवणाची सुट्टी झाली असली की मुलं मागं बडबड किंवा दंगा इतका किंचाळतेत, ओरडतेत लय पोरं, अं, म्हणजे हे करतात. तर मला ते कधी कधी असं किचनमध्ये असली दुपारची तर एकदम असा भास होतो तेजसच्या आवाजाचा मुलांबर खेळताना, कारण तेजसचा आवाज मला किचनमध्ये दिवसभर यायचा, तो तिथंच होता ना पाचवीपर्यंत शाळेला. चला आता आठवण आली की मग असं भरून येतं आणि वाईट वाटतं मला. अं, क-, झालं आता दोन तीन महिने इकडं तिकडं, आणि तेजस पण येईल आता मेमध्ये, त्याच्या सुट्ट्या लागणार आहेत. तर इकडे बघा आप्पे करून घेतले.
आणि पीठ आज आप्पेचं सांडलं. आज सगळं हसत झालेलं आहे बघा. आणि माझं तोंड बघा बड बड बड, म्हणजे माझं होतं कधी चिडचिड, तर आपण काही जास्त हे नाही, असं नाही की चिडचिड होणार नाही. आणि त्यात मला तर सगळी एकदम ॲट अ टाईम उठली आणि सगळी एकदम अशी घुसाघुस करायला लागली की मग माझं डोकं फिरतं. म्हणून मला असं वाटतं की सकाळी लवकर उठून सगळ्यांचं सगळं होईपर्यंत आपला स्वयंपाक डबे तयार झालेले खरंच चांगले असतात, ते आपल्याच अंगी लागतं. तर इकडे नारळ कोवळा निघाला, पण अनुष्काचं असतं की मला खोबऱ्याची चटणीच पाहिजे, पण ती चटणी काही खरं सांगते इतकं कोवळं म्हणजे कोवळं खोबरं असल्यावर आता तुम्हीच बघा ते जाड खोबरं नारळ फोडल्यावर कसं निघतं, त्याची चटणी छान होते. तर ती तशी झालीच नाही. आणि त्यात जी काही मी तडका द्यायला इथे आता तड ठेवलाय ना, तर त्या तडक्यात मी काय केलं, तेल टाकलं बघा. आणि नंतर इथं व्हिडिओ थोडा कट झाला, मोहरी टाकली तर त्याच्यात सगळी त्या तेलात आगच लागली, म्हणजे असं आणि तो तडका पण करपला. तर अनुष्का आता बघू शकताय सगळं तिचं आवरलं आणि ती खायला बसली. म्हणून तिचं कसं होतं, पोटाला व्यवस्थित मिळतं, मग ती शांत चिडचिड चिडचिड करत नाही, कारण तिचं पोट वेळेवर भरलेलं असतं. त्याच्यामुळे फक्त तिची बारीक अंगकाठी असू द्या अनुष्काची, पण ना असं एक स्थिर असतं मन तिचं, कारण तिचं खाणं पिणं व्यवस्थित असतं म्हणून. तसं आधी तिचं काय होतं, मग असं गडबडीत खायचं, तिला दिला आता मी डबा भरून, सॉरी म्हणजे एक ताटात नाश्ता दिला आणि ती पण नाश्ता करायला बसली. मग ते गडबडीत गडबडीत मग चिडचिड होती तिचं, म्हणजे खाल्लं नाही मुलांची की चिडचिड होती. सगळ्या बाजूने सगळी कारणं असतात, पण आता काय विलाज नाही, असंच चालायचं जोपर्यंत मोठी होत नाही तोपर्यंत व्हायचं. तर आधी तिनं पण नाश्ता केला, दोघींचे बघा डबे भरले, दोघींना डबे देऊन टाकले आणि बाकीचं सगळा किचन आता आवरून घेते. तर आत्ताशी फक्त आधी तिचा नाश्ता आणि सगळं तिचं आवरून झालेलं, अजून मला तिला पोण्या घालून द्यायच्यात. आणि माझा तर अवतार बघा सकाळ धरणं असाच असतो. तर इकडे आता पहिल्यांदा मी किचन हे करून घेते. तर आता इकडे आधी ती तिची तिची बॉटल भरते, तरी बऱ्यापैकी सगळं त्या त्यांचं करतात, म्हणजे आंघोळ त्यांची ते करतात, स्वतःचं बॅग भरणं, टिफिन मी भरून देते, बॉटल वगैरे सगळं भरतात. किचन बघा लगे हात किचन क्लीन करून टाकला, म्हणजे पसारा उचलला नाही तर मग पुन्हा डोकं फिरलं असतं माझं किचनमध्ये आल्यावर, उगाचच मग ते तनतन होते, उगाच काय म्हणजे मूड ऑफ होतो. आणि मग किचन आवरला आणि लगे हात धुणं पण, म्हणजे कपडे पण जे होते ते मशीनला लावून टाकले, म्हणजे इतर काम होतोपर्यंत मशीन बरोबर होते. दोन वेळा मशीनला मला कपडे लावावे लागतात, म्हणजे दोन मशीन लावते मी रोजच्या, त्याच्यामुळे माझी कपडे जी आहेत ती सकाळी लवकर होतात. लगे हात बाथरूममध्ये पण बघा एकदम म्हणजे एक पाणी ओतून वगैरे क्लीन करून घेतलं तेवढ्यापुरतं, कारण डीप क्लीन बाथरूम वगैरे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच झालं होतं. घरात पसारा बघू शकताय ताईंनो, उशा कुठं काय कुठं सगळा एवढा, तरी हा कमीच म्हणायला लागेल. कपडे वगैरे बघू शकता इतका पसारा. तर आधी तिच्या पोण्या वगैरे घालून दिल्या आणि आता मी माझं आवरून घेते. म्हणजे आत्ताशी बघा माझं जे काही skin care routine, skin care कसलं रुटीन आणि कसलं काय, नुसतं सकाळी साबणाने तोंड धुतलेलं असतं तर ते मॉइश्चरायझर लावायचं. मला मी आंघोळ केली की हॉलमध्ये कुठं येतच नाही, मी किचनमध्येच असते उभी. मला ते तीन डबे, ते वेळेवर नाश्ता सगळ्यांचा, सगळं हे जिथल्या तिथं, कारण कधी मग नाही वेळेवर झालं आणि मग ते कसं तरी होतं. म्हणजे आता ते मी तुम्हाला म्हटलं चिडचिड. त्याच्यानंतर क्लिनिंगचा काय मी तुम्हाला व्हिडिओ दा म्हणजे दाखवला नाही, जे काही आपलं रोजचं असतं फरशा पुसणं हे ते सगळं झालं. नाही म्हटलं तर दहा वाजले आणि बघू शकताय फरशा पुसून झाल्या, किचन ओटा क्लीन झाला, सगळं झालं आणि दारातलं सुद्धा पुसलं, उंबऱ्याचं पूजन केलं. आणि इकडे बघा आता आलेली आहे रोजची देवपूजा. तर गुरुवार असलं की जरा म्हणजे नाही रोजचं नाही, म्हणजे माझी सेमच देवपूजा असते. असं मी हे करतच नाही की आज सोमवार आहे म्हणून ह्या वारी ही देवपूजा ते वारी नाही. तर रोजच मी देवाऱ्यातले सगळे देव काढत असते, रोज वस्त्र बदलते. जो काही कलशाचा जो तांब्या दिसतोय ना तुम्हाला, तो फक्त मी मंगळवार आणि शुक्रवार दोनच दिवस काढत असते. तांदूळ मी जर मला असं वाटलं की आता ते तांदूळ खराब झालेत बाबा, ते असे काढून टाकावे, म्हणजे पाणी वगैरे लागल्यावर कसं तांदळाला होतं, मग तसं झालं की मी पंधरा दिवसाला वगैरे तांदूळ देवाऱ्यातले सगळे हे करते. अशा पद्धतीने रोजचे रोज मी देव स्वच्छ धुते आणि रोज वस्त्र बदलून अशी देवपूजा केल्याशिवाय तर बरं वाटत नाही आणि सगळी कामं झाल्याशिवाय तर देवपूजा बरी वाटत नाही. तरी आज खूप लवकर ताईंनो झालेली आहेत कामं, कारण आता तुम्ही बघितलं कालच मी सगळं घर स्वच्छ झाडून सगळं क्लीन केलेलं आहे. डीप क्लीन घर असं केलं की जवळजवळ पुढचे आठ दिवस बघा जास्त घरात असं म्हणजे पसारा पडतो पण घाण अशी काय नसते, लोटणं झाडत झाडणं चटकन होतात आणि तशीच कामं करावी. खरं तर ना कितीही काय झालं तर ना ज्या स्पीडनं आपण सकाळची कामं करतो ना त्या एक बाराचं टायमिंग गेलं, घड्याळाचा काटा पुढे गेला की त्या स्पीडनं बघा बा कामं करू वाटत नाहीत. म्हणून कधीही झालं ना लवकर उठणे आणि सगळी कामं करून घेणे हाच माझं एक हे असतं. तर बघा इकडे देवपूजा वगैरे झाली आणि जेव्हा घर क्लीन सगळं करून जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा प्रसन्न वाटतं. आणि एकदा का देवपूजा झाली की फक्त राहतात ती माझी भांडी आणि माझा नाश्ता वगैरे, तर ते सुद्धा मग शांततेत होतं आणि सगळं मग घर प्रसन्न राहतं. म्हणून कधी कधी ना लवकर उठणं खूप गरजेचं असतं. चला तर ताईंनो घड्याळ दाखवते, अकरा वाजले. बघितलं माझी देवपूजा झाली, हसतील सगळे अकरा वाजता तू रांगोळी वगैरे काढते, पण हो माझं ते काम तसंच असतं. अकरा वाजून पाच मिनटं घड्याळ पुढे अकरा वाजून पाच मिनटं झालेले. इकडे बघ दारातलं पण सगळं रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे. आणि गंमत वाटेल ना की अकरा वाजता कोण रांगोळी काढतं, पण मी खरं सांगू मी पहिल्यापासून हेच करत आलेले की रांगोळी देवपूजा. आता बघा किती घरात असं सगळं क्लीन वगैरे आहे की नाही, स्वच्छ सगळं. मग देवपूजा केली आहे, सगळं किचन क्लीन, सगळं क्लीन, तर एकदम प्रसन्न वाटतंय की नाही. म्हणून मी सगळी गेल्यानंतर सगळं झाल्यानंतर जे आहे ना ते मी हे करत असते, देवपूजा करत असते. बघा सगळी म्हणजे फरशी सगळं घरात कसं असं मोकळं मोकळं स्वच्छ वाटतंय. म्हणून माझं तसं रुटीन असतं की मी जे काही आहे ना मी ते गॅस पेटवते, कारण मला आप्पे करायचे आहेत, आता भूक लागले. सकाळी तो खेळ झाला सगळ्या नारळाचा, तर तेच मी माझ्या रुटीनबद्दल सांगत होते.
मशीन चालू आहे, मशीनचा आवाज तुम्हाला येत असेल. खिडकी उघडी असली की इतकं वारं येतं ना की गॅस विजतो, म्हणून ती पण लावून घेतली. तर मी ते सांगत होते की असं रुटीन केलं पहिल्यापासून, मी हेच रुटीन करत आले, तर मला काही असं निगेटिव्हिटी किंवा कुठलं काय असं अकरा वाजता दारात रांगोळी काढल्या किंवा पारूस दहाच्या पुढं काढले म्हणून घरात काय झालंय असं इतक्या म्हणजे आता पंधरा वर्षात एवढं मला कधी काही जाणवलेलं नाही की असं काहीतरी घडले काय नाही. मी माझी मुलं माझं सगळं बघून आता घरातली माणसं जी आहेत ती सकाळची जाणारी त्यांना ते पाठवणं गरजेचंच आहे. ते सोडून मी जर ते करत बसली तर ते कसे खाऊन पिऊन जाणार वेळेवर, आणि ते जाणं गरजेचीच आहेत. आपलं हे काम गरजेचं आहे, पण इम्पॉर्टंट कुठल्या कामाला जास्त द्यायचं हे प्रत्येकाचंही असतं. आणि इतक्या पहाटे उठून मग पाचला उठा, चारला उठा, मग दारं धुवून घ्या, मग हे करा, मग ते करा आणि मग स्वयंपाक करा, मग दहा वाजता सगळी कामं. मशीनचा लय आवाज येतोय कारण मशीन सध्या रनिंग चालू आहे मशीनचं. <clears throat> तर तेच तुम्हाला सांगत होते की मी तर ते चार पाचला उठून मग आपला तरी जीव आहे की नाही सांगा, की आपण तरी म्हणजे किती करायचं ना पहाटे उठून. आणि नंतर अकरा, आता माझी कामं बघितली अकरा वाजता झाली, राहिले फक्त माझी एवढीशी भांडी, बाकी बघितलं तुम्ही फरशा सगळं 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 स्वच्छ झालेलं आहे. घड्याळ सुद्धा तुम्हाला मी दाखवलं. तर आता इथून पुढं तर काय मला आज तर काही काम नाहीये, उद्या आहे माझं उद्यापन शुक्रवार. तर मी तेच म्हणते की जर अकरा लय जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत आपलं सगळं पहाटे चारला उठून जर कामं केली तिथून पुढं काय करायचं. आणि ते मानसिक स्थैर्य तर नको का, दिवसभर आपल्या बायकांना दगदग असते, म्हणून मी काही एवढी पहाटेची उठत नाही. सहा सव्वा सहा आपलं टायमिंग ठीक आहे, हा त्याच्या पुढं तर काही शोभत नाही उठायला एवढ्या लेट, कारण घरातली जातात त्याच्यामुळे. पण त्याच्या आधी पण काय एवढं मला असं वाटत नाही. मग मी माझी रांगोळी म्हणा, माझी देवपूजा म्हणा, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या अशा अकरा साडे अकरापर्यंत होतात आणि मला ते फ्रेश प्रसन्न वाटतं. शेवटी आपण प्रसन्न राहणं गरजेचं आहे. पहाटे चारला उठून आता त्या दिवशीच एका ताईंची कमेंट होती की मला मळमळतं, मला त्रास होतो उठलं तर मग काय उपयोग ती कामं उठून करायचं आणि आपलंच मानसिक स्थैर्य नाही, मग चिडचिड बिडचिड. मग आता निवांत रिलॅक्स. आता मी माझी यूट्यूबची कामं रिप्लाय द्यायला पण रिकामी झाले. तर असा होता सकाळचा रुटीन, तुम्ही पाहताच. पण रोज काय नवीन कंटेंट आणावा हा पण एक प्रॉब्लेम आहे. मशीन इतकी रनिंग होते ना जोरात, कारण ना मी ती हलवली जागेवरून मगाशी, हलवली की असं होतं, एकदा बसली की बसली, खूपच आवाज येतोय खरं. चला तर मी व्हिडिओचा ताईनो इथंच एंड करते. <coughs> माझ्यासाठी आता मी आप्पे बनवते आणि ते खाते, म्हणजे माझा नाश्ता. सकाळी मी चहा पिलेला, हेच तर आपलं कारण असतं आपलं वेट वाढण्याचं किंवा आपण अनहेल्दी राहण्याचं बायकांचं, तर ते वेळेवर केलं की ते हेल्दी होतं. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. नवीन कोणी ताई पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींना बाय.